नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण करणार आहोत श्रीखंड. तर त्यासाठी घरी दही कसं लावायचं, त्यापासून चक्का कसा तयार करायचा व मार्केटपेक्षाही चविष्ट आणि क्रीमी श्रीखंड घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, श्रीखंड करण्याआधी सगळ्यात आधी आपल्याला दही लावायचं आहे आणि दही लावण्यासाठी दूध गरम करायचं आहे. त्यासाठी या पातेल्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे. पातेल्यामध्ये पाणी टाकल्यामुळे आपलं दूध भांड्याला चिकटत नाही. आता इथे मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. गाईच्या दुधापासून सुद्धा तुम्ही हे श्रीखंड बनवू शकता. आता एक सहा ते सात मिनिट हे दूध आपल्याला मस्त असं उकळवून घ्यायचं आहे. दुधावरची साय काढून सुद्धा तुम्ही श्रीखंड बनवू शकता. या दुधावरची साय इथे मी काढून घेतलेली आहे. तर एक सहा ते सात मिनिट हे दूध आपण मस्त असं उकळून घेऊया. तर बघा, सहा ते सात मिनिट या दुधाला मस्त अशी उकळी काढून घेतली आहे. आता हे दूध आपल्याला थंड करायचं आहे. तर बघा, फ्रीजमध्ये न ठेवता हे दूध इथे मी कोमट करून घेतलं आहे. आपल्या बोटाला सहन होईल इतपत हे दूध गरम असायला पाहिजे, तरच आपलं जे दही आहे ते मस्त व्यवस्थित लागते. तर विरजण लावण्यासाठी मी दोन चमचे फ्रेश दही घेतलं आहे. आता हे दही व्यवस्थित फेटून घेऊया. बघा, दुधाला विरजण लावण्यासाठी जे दही आपण वापरत असतो ते जर खूप आंबट असेल तर आपलं दही खूप आंबट होईल आणि त्यापासून परिणामी जो चक्का आणि जे श्रीखंड होईल ते सुद्धा खूप आंबट होईल. त्यामुळे दही फ्रेशच घ्या. तर बघा, आता विरजण लावण्यासाठी आपल्याला पसरट भांडं घ्यायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण दूध गरम करतो ना त्या भांड्यामध्ये कधीच विरजण लावायचं नाही. तर दुसरं पसरट भांडं इथे मी घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण फेटून घेतलेलं जे दही आहे ते टाकूया आणि काही चमच्याने किंवा विस्करने हे टाकलेलं दही या दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. दही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं की याच्यावरती झाकण ठेवून एक सहा ते सात तास हे भांडं आपण फ्रीजच्या बाहेर आणि नंतर दोन तास फ्रीजमध्ये ठेवूया, जेणेकरून आपलं दही मस्त घट्टसर होईल आणि आंबटसुद्धा होणार नाही. याच्यावरती झाकण ठेवल्यानंतर याच्यावरचं झाकण उघडून पाहू नका, नाहीतर मग दही व्यवस्थित होणार नाही. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये दही लावत असाल तर दही होण्यासाठी आठ ते दहा तास एवढा वेळ लागू शकतो. तर बघा, हे दह्याचं भांडं मी सहा ते सात तास फ्रीजच्या बाहेर आणि नंतर दोन तास फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि तर तुम्ही बघू शकता आपलं जे दही आहे ते खूप मस्त असं तयार झालं आहे. एकदम घट्ट असं दही इथे तयार आहे. बघा, खूपच मस्त, अगदी डेअरीवर मिळते ना त्यापेक्षाही मस्त घट्टसर असं दही इथे तयार आहे. तर आता या दह्यापासून आपण चक्का करणार आहोत. त्यासाठी इथे मी खाली भांडं घेतलं आहे, त्याच्यावरती चाळणी ठेवली आहे आणि त्याच्यावरती एक सुती पातळ कपडा आपल्याला ठेवायचा आहे. तर आता आपण तयार केलेलं जे दही आहे ते या कापडामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं दही किती मस्त घट्टसर असं झालेलं आहे.
तर पूर्ण दही या कापडावरती टाकून घेतल्यानंतर आता याची आपल्याला पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीने घट्टसर अशी पुरचुंडी आपण याची बांधून घेऊया. आता बरेच जण काय करतात, हे पुरचुंडी बांधल्यानंतर हे दही बाहेर टांगून ठेवतात, पण तसं अजिबात करू नका. त्यामुळे त्याच्यावरती पाले किंवा झुरळे फिरण्याची शक्यता असते आणि आपला चक्कासुद्धा खूप आंबट होतो. तर आता हे पुरचुंडी अशीच चाळणीमध्ये ठेवून खाली भांडं ठेवून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. एक पूर्ण रात्रभर ही पुरचुंडी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, त्यामुळे आपला चक्का खूप मस्त घट्ट होईल, शिवाय आंबटसुद्धा होणार नाही आणि पाली किंवा झुरळ फिरण्याची भीतीसुद्धा याच्यावरती राहणार नाही. तर आता ही पुरचुंडी मी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर बघा, पूर्ण रात्रभर ही दह्याची जी पुरचुंडी आहे ती मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती. तुम्ही इथे बघू शकता मस्त घट्टसर असा चक्का आपला झालेला आहे. आता जे हे दह्याचं पाणी आहे हे तुम्ही पराठे किंवा थालीपीठाचं पीठ मळण्यासाठी घेऊ शकता किंवा एखाद्या चटणीमध्ये वापरू शकता, नाहीतर टाकूनसुद्धा देऊ शकता. तर तुम्ही इथे बघा आता आपला चक्का किती मस्त घट्टसर असा झालेला आहे. खूपच मस्त विकत मिळतो ना त्यापेक्षाही मस्त असा चक्का आपण घरच्या घरी इथे तयार केलेला आहे. तर बघा, घरच्या घरीच आपण इथे विकत मिळतो त्यापेक्षाही मस्त घट्टसर आणि मलाईदार असा चक्का घर करून घेतलेला आहे. तर आता या चक्क्यापासून आपण बनवणार आहोत श्रीखंड. श्रीखंड बनवण्यासाठी एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हा चक्का आपण टाकून घेऊया आणि विस्करने किंवा एखाद्या चमच्याने हा चक्का आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे. मस्त फ्लफी होईपर्यंत म्हणजे छान फुलेपर्यंत आणि एकदम प्लेन होईपर्यंत एक सात ते आठ मिनिट हा चक्का आपण अशा पद्धतीने फेटून घेऊया. तर बघा, इथे सात ते आठ मिनिट हा चक्का मी फेटून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आता आपला चक्का किती मस्त फुललेला आहे, मस्त क्रीमी आणि हलका असा झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत साखर. तर एक लिटर दुधापासून जो चक्का तयार झाला आहे त्यासाठी इथे मी वजनी शंभर ग्रॅम पिठी साखर घातली आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे मी एक चमचा वेलची आणि जायफळची पूड घातली आहे आणि एक ते दीड चमचा गरम दुधामध्ये पाच ते सहा केशरच्या काड्या मी भिजवून घेतल्या होत्या, तर हे केशरचं दूधसुद्धा याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आता पुन्हा एकदा विस्करने हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. पिठी साखर घातल्यानंतर आपलं जे श्रीखंड आहे ते अग थोडंसं पातळ होते, तर त्याला घाबरायची काहीच आवश्यकता नाही, तितकंच पातळसर श्रीखंड आपल्याला हवंच आहे. तर बघा, अशा पद्धतीने याच्यामध्ये पिठी साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि मस्त क्रीमी असं श्रीखंड इथे तयार आहे. मार्केटमध्ये मिळते ना त्यापेक्षाही मस्त चविष्ट असं हे श्रीखंड लागते. मस्त जायफळ, वेलची आणि केशरची चव आपल्या श्रीखंडाला आहे. तर आता हे श्रीखंड आपण सर्व करून घेऊया.
तुम्ही इथे बघू शकता आपलं श्रीखंड किती मस्त क्रीमी आणि मस्त मलाईदार घट्टसर असं झालेलं आहे. मार्केटमध्ये मिळते ना त्यापेक्षाही अतिशय चविष्ट असं हे श्रीखंड होते. कुठल्याही सणासुदीला किंवा पाहुणे आल्यास किंवा आता समोर गुढीपाडवा आहे त्याला हे श्रीखंड तुम्ही बनवू शकता. तर श्रीखंडाला सजावटीसाठी आपण वरतून थोडंसं केशर घातलेलं दूध घालून घेऊया. थोडीशी चारोळी, बदाम आणि पिस्त्याचे काप. वा, खूपच मस्त असं आपलं श्रीखंड दिसत आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही श्रीखंडाची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.